नमस्कार मित्रांनो, R S M ऑनलाईनमध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगड खाण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा. इंजेक्शन दिलेले कलिंगड हे कसे ओळखावे? कलिंगडामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळे उन्हाळ्यात कलिंगड खाणे हे एक उत्तम आहे. पण आजकाल बाजारात प्रत्येक गोष्टीत भेसळ किंवा फसवणूकही केली जाते, त्यामुळे खूप सावधानगिरी बाळगावी लागते. अनेक फळे ही औषधे वापरून किंवा इंजेक्शन देऊन पिकवली जातात किंवा रंग येण्यासाठी त्यांना इंजेक्शने दिली जातात. चुकूनही आपण अशा फळांचे सेवन केले तर आपल्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत करायचे तरी काय असा प्रश्न अनेकांना पडतो. तर चिंता करू नका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंजेक्शन दिलेले कलिंगड कसे ओळखावे हे बघणार आहोत. सर्वप्रथम बाजारातून आणलेला कलिंगड कापा, एक ग्लास पाणी घ्या. आता त्याच्यातून एक छोटा तुकडा कापून त्या ग्लासातील पाण्यात टाका. जर का ग्लासातील पाण्याचा रंग बदलला नाही तर कलिंगड खाण्यास योग्य आहे आणि कलिंगडामुळे पाण्यातील रंग थोडा लालसर झाला तर ते कलिंगड इंजेक्शन दिलेले आहे असे आपण समजून जावे. त्यामुळे असे कलिंगड खाणे नक्कीच टाळा. कलिंगड खाण्याचे फायदे. कलिंगड हे शक्तिवर्धक, पित्तनाशक व खूपच हे पौष्टिक असते. कलिंगडामध्ये पाणी आणि पोटॅशियमचे प्रमाण हे खूपच मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे मूत्राशयाच्या व किडनीच्या तक्रारींवर कलिंगड हे खूपच लाभकारी आहे. प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.